दर्शन रांगेत सुरक्षेसाठी उपस्थित असलेल्या सुरक्षा रक्षकाने विणे गल्ली येथील दर्शन रांगेत भाविकास त्याच्या कुटुंबियांसमोरच धक्काबुक्की केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी घडला होता. मंदिर समितीने या घटनेतील सुरक्षा रक्षकास निलंबित करून त्याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी वारकरी संप्रदाय पाईक संघाने केली होती. मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी घडल्या प्रकाराची गंभीर दखल घेतली असून सदर सुरक्षा रक्षकास निलंबित करून सदर सुरक्षा एजन्सीलाही नोटीस बजावण्यात आल्याची माहिती मंदिर समिती प्रशासनाकडून आता देण्यात आली आहे.
निश्चितच आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात आता भाविक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. काल माननीय प्रांताधिकाऱ्यांनी दर्शन रांगेत कुठल्याही प्रकारची घुसखोरी होऊ नये म्हणून प्रतिबंधात्मक आदेश काढलेले आहेत. त्यादेखील सुद्धा आपण मंदिरे समितीचे कर्मचारी, सुरक्षा कर्मचारी, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारीसुद्धा यांची नेमणूक दर्शन रांगेमध्ये केलेली आहे आणि याचं जे कोण उल्लंघन करेल त्याच्यावरती निश्चितच कारवाई करत आहोत. काल 3 भाविकांनी या ठिकाणी दर्शन रांगेत घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यावरती ज्या प्रतिबंधात्मक आदेश काढले होते त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी तात्काळ पोलीस स्टेशनवरती FIR दाखल करण्यात आलेली आहे आणि आजपासून त्याची अजून काटेकोरपणे अंमलबजावणी करत आहोत आणि दर्शन रांगेत कुठलीही घुसखोरी होणार नाही या बाबतीत कठोर कारवाई करत आहोत. त्याचप्रमाणे काल दर्शन रांगेत आपण पददर्शन रांगेत उज्ज्वला सेतूवरती जो प्रकार घडलेला आहे त्याचे सर्व CCTV footage पाहिलेलं आहे. आपणा सर्वांनाच माहिती आहे की तो त्या ठिकाणी पायऱ्या असल्यामुळे भाविकांना थोडासा चढायला अवधी लागतो आणि गॅप पडतो. त्या ठिकाणी भाविकांना पुढं दर्शन रांगेत ओढत असताना सुरक्षा कर्मचारी आणि भाविकांमध्ये थोडीशी धक्काबुक्की झाली होती. निश्चितच ही घटना चांगली नाही आणि सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना त्याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्यांना सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. तात्काळ संबंधित कर्मचाऱ्याला निलंबित करून त्याच्यावरती कारवाई केलेली आहे. सदर सुरक्षा एजन्सीलासुद्धा नोटीस बजावलेली आहे आणि यापुढे कुठलाही प्रकार घडू नये म्हणून ज्या त्यांच्या शिफ्ट आहेत सर्व सुरक्षा कर्मचाऱ्यांना या भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.